शिकारी, पक्षी आणि मुंगी एक सुंदर मराठी बोधकथा. एकदा जंगलात एक शिकारी शांत बसून पक्षी पकडण्यासाठी जाळे लावत होता. जवळच एका उंच फांदीवर एक छोटासा पक्षी बसला होता आणि खाली काय चालले आहे हे बारकाईने पाहत होता. थोड्याच अंतरावर जमिनीत एक मुंगी तिचं घर बांधण्यासाठी धान्याचे दाणे गोळा करत होती. तिलाही शिकारीचे हालचाल लक्षात आल्या. ती पक्षाला म्हणाली, अरे पक्षा, खाली शिकारी जाळं लावत आहे. तू खाली आला तर तो तुला पकडेल, सावध रहा. पक्षी म्हणाला, धन्यवाद मुंगी, तू वेळेत इशारा दिलास म्हणून मी वाचलो. थोड्या वेळानंतर शिकारीने पक्षाला जाळ्यात अडकवण्यासाठी धनुष्य उचलले. हे पाहून मुंगीने लगेच शिकाऱ्याच्या पायाला जोरात चावले. वेदनेने ओरडत तो खाली बसला आणि त्याचे लक्ष जाळ्यातून हटले. एवढ्यात पक्षी उडून दूर गेला. शिकारी खूप रागावला, पण मुंगी शांतपणे म्हणाली, वाईट करायला निघालेल्याचे चांगलेच होत नाही. बोध: दुसऱ्यांना संकटातून वाचवले तर वेळ येताना आपलीही मदत करणारे मिळतात आणि वाईट करणाऱ्याला शेवटी नुकसानच होते.